मी अजित झळके, सकाळ सांगली. सांगलीकरांसाठी सध्या संकटाची घडी असली तरी आनंदाची बातमी अशी आहे की साधारण दुपारी 3 ते 4 नंतर सांगलीच्या महापुराची परिस्थिती नियंत्रणात येईल आणि संध्याकाळी 6 नंतर पूर ओसरायला लागेल अशी पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी हनुमंत गुणाले साहेब यांनी आत्ताच सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. आत्ता कृष्णा नदीवर आयर्विन पुलाजवळ जी पातळी आहे ती 52.5 इंच इतकी आहे आणि दुपारी 3पर्यंत किंवा 4पर्यंत ती 50.5 आहे, ती 52पर्यंत जाऊ शकते अशी साधारण परिस्थिती आत्ताच्या घडीला दिसते आहे. पण त्याहून काही पाणी वाढणार नाही आणि उद्या सकाळपर्यंत पूर बऱ्यापैकी नियंत्रणात येईल असं पाटबंधारे विभागाचा अंदाज आहे. सध्या सांगलीतून मोठ्या प्रमाणावर लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. मारुती चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. आत्ता आपण जिथं आहोत तो टिळक चौक आहे आणि या टिळक चौकामध्ये होडीतून लोकांना बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे.
एवढंच कितपर्यंत चालू
आमच्यासोबत माजी आमदार दिनकर तात्या पाटील आहेत, तानाजी सावंत साहेब आहेत मनसेचे जिल्हाध्यक्ष, यांच्यासह सगळी टीम सांगलीमध्ये राबते आहे.
ह्या साईज आहे काय?
त्याच्यामध्ये काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व पक्षाचे लोक सांगलीच्या मदतीसाठी उभे राहिलेले आहेत.
तिथं काय सांगता येत नाही तिकडं काय तिकडं किती पाणी आहे?
आपल्यासोबत जो बोट क्लब आहे, royal boat club royal Krishna, या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर सांगलीवाडी आणि सांगलीमध्ये मदतीचं काम उभं केलेलं आहे. आपण आता सध्या बघत आहोत यांची टीम राबते आहे. दिनकर तात्या पाटील यांच्या हस्ते त्यांना आत्ताच काही लाईफ जॅकेटचं वाटप करण्यात आलेलं आहे.
हां हां बोल. हा, एक
आणि कृष्णा नदीचा पूर जो वाढत निघाला होता तो आता कुठंतरी नियंत्रणात येईल आणि दुपारी 3 ते 4 नंतर पाण्याची पातळी स्थिरावून सायंकाळपर्यंत सांगलीकरांना दिलासा देणारी बातमी मिळेल आणि पाणी फार काही वाढणार नाही असं सध्या तरी दिसतं आहे.
टिळक चौकात या, टिळक चौकात.
कोयना नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये पाऊस थांबलेला आहे. भिलवडीच्या जवळपास पाण्याला उतार सुरू झाला आहे अशी बातमी आहे. कराडमध्ये नदीची पातळी जवळपास 4 फुटाने उतरलेली आहे आणि त्याचा परिणाम सांगलीमध्ये दिसायला किमान संध्याकाळी 4 ते 5 वाजतील आणि त्यानंतर पूर नियंत्रणात येण्यासाठी सुरुवात होईल अशी खात्रीलायक वृत्ती आहे. धन्यवाद.